Hello friends, welcome back to my channel. आजपासून मी मॉर्निंग वॉकला जाण्याला स्टार्ट केलेलं आहे. खूप दिवसांपासून माझं चालू आहे की जायचं जायचं, जागही येत होती, पण आळस आळस हा माणसाचा खरंच शत्रू असतो, त्यामुळे मी कधी जात नव्हते. पण आज उठले, 5 वाजले होते. सो मी आज म्हटलं की नाही, आज जाऊयाच. अशा तऱ्हेने जावं लागतं की मी पुन्हा 7ला रिटर्न येऊन टिफिन बनवू शकेन आरूचा. तर हा आमच्या आजूबाजूचा परिसर आहे आणि छान शेती असल्यामुळे एकदम निसर्गरम्य वातावरण होतं. सकाळी सकाळी धुकं पडलं होतं शेतामध्ये थोडं थोडं. आणि हा समोरचा रोड पाहून तर असं म्हणजे एकदम चित्रकाराला चित्र काढावं असं वळण वगैरे छान वाटत होतं पाहून. सो सकाळी सकाळी कानामध्ये तारक मंत्र लावला आणि चालू केला माझा प्रवास. ही विहीर आहे आणि एकदम रोड टच आहे. मला एकतर विहिरींची फार भीती वाटते, तिला पाहून मी आणीच घाबरले. आणि घरी आले, बाळाला उठवलं माझ्या, तर हे मॅन्डेटरी आहे आम्ही असं बसणं. Then डबा केला, तिला घालवलं, घरातली कामं आवरली आणि भाजीवाला आला होता आज. तर हे नवल कोल असं काहीतरी नाव आहे ह्याचं. तुम्हाला ह्याचं नाव माहिती असेल ह्या भाजीचं तर मला कॉमेंट करून सांगा. ती भाजी घेतली, खूप महाग आहे ती, 10 रुपयाला एक नग आहे. Then आज माझी मैत्रीण आहे वैष्णवी, तिचीही लहान मुलगी आहे, माझ्याही लहान मुली आहेत आणि आम्ही एकामेकींना आमच्या अप्स अँड डाऊन्समध्ये खूप साथ दिली आहे. सो <laughs> आम्ही शक्यतो जेवढा जमेल तेवढा वेळ दिवसातला एकामेकींसोबतच घालवतो. आणि अशा नवनवीन रेसिपीज ती करते, कारण की तिने नवीन एअर फ्रायर घेतला आहे. सो एअर फ्रायरमध्ये तिला केक खूप दिवसांपासून करायचा होता, तर इथे मी तिला फेटण्यासाठी मदत करत होते आणि छान झाला होता. जरासा कमी गोड झाला होता, बट मस्त झाला होता. फर्स्ट ट्राय होता, अजून बेटर करूत. आणि ज्यावेळेला आमचा केक छान एकदम परफेक्ट होईल त्यावेळेला त्याची रेसिपी आम्ही तुमच्यासोबतही शेअर करूत. तरी त्यातल्या त्यात ग्लिम्सेस आम्ही शेअर केल्या. तर एअर फ्रायरमध्ये आम्ही आधी म्हणजे नेटवर बघूनच आता करावं लागतं. प्रत्येक एअर फ्रायरचं टेम्परेचर वेगळं वेगळं असतं, त्यामुळं कधीच तो सक्सेस होत <laughs> नाही पहिल्या अटेम्प्टमध्ये. तर इथे पहिल्या अटेम्प्टमध्ये तो थोडासा कच्चा राहिला, then second अटेम्प्टमध्ये तो चांगला शिजला. म्हणजे आतला पण भाग जो राहिला होता तोही चांगला झाला. आणि इथे फायनली केक तयार आहे. व्हॅनिला फ्लेवरचा रवा केक बनवला होता आणि छान झाला होता. टी टाईमला आपण एन्जॉय करू शकतो असा होता. पण आम्ही अजून नाचणीचा किंवा आट्याचा, मैद्याचा असा ट्राय करणार आहे आणि एकदम परफेक्ट रेसिपी नक्की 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 ट्राय करेन मी शेअर करायची. रादर तिलाही असं वाटतं की एकदम परफेक्ट आपल्याला यायला पाहिजे आणि आपण शेअर करूया. सो असा आमचा काहीतरी केक झाला होता आणि तो खरंच खूप छान लागत होता. इशूनी तर फार आवडीने खाल्ला. तर व्हिडिओ इथे संपवते फ्रेंड्स, भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा, बाय.